नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, मी इथे एक ब्लाऊजची कटिंग करून घेतली आहे. आपला बॅ ब्लाऊजचा जो बॅक पार्ट असतो त्याची मी कटिंग करून घेतली आहे. आता आपल्याला आज काय बघायचं आहे, तर बऱ्याचदा आपण ब्लाऊज शिवल्यानंतर ब्लाऊजची फिटिंग वगैरे सर्व माप व्यवस्थित असतं, पण ब्लाऊज मागच्या साईडने उचकतं. तर ते का उचकतं, अशी काय चूक होते आपली कटिंगमध्ये किंवा शिलाई करताना ते का उचकतं, ते आज आपण बघणार आहोत. तर बघा, त्याआधी मी आता याला हे जे काय आपलं अस्तर आहे ते आणि आपलं हे जो मेन पीस आहे तो जोडून घेते. पहिले मी याचा गळा कापलेला नाहीये. आता आपण इथं दोन्ही टक्स मारून घेऊया आणि मग नंतर तुम्हाला सांगते की आपलं ब्लाऊज का उचकतं, आपण काय बदल केला पाहिजे. अशा प्रकारे आपण टक्स मारतो आणि इथं आपण बॅक साईडची आपली जी पट्टी असते कमरेची, ती पट्टी आपण जोडून देतो. पण तुम्ही बघू शकता, हे बघा, हे बघा, हे सरळ नाही दिसत आहे. आता हे सरळ दिसण्यासाठी आपण काय करायचं आहे, हे बघा, आपण जिथून टक्स मारले आहे तिथून आपल्याला वरती अर्धा इंचावर एक मार्किंग करायचं आहे. हे बघा, ह्या प्रकारे, आणि ह्या प्रकारे तिरपी मार्किंग करून घ्यायची आहे आणि ती कट करून घ्यायची आहे. आता आपण पहिले बघितलं कट करायच्या आधी हे दोन्ही भागाचे खाली दिसत होते आणि हा वरती दिसत होता. आता आपण कट करून बघूया. हे बघा, सरळ झाले. आता मी पट्टी जोडून घेऊया. आपण पट्टी जोडून दाखवते की कसं दिसतं. आता पट्टी जोडताना काय करायचं आहे, जे आपण टक्स मारले तिथे एक चुनी द्यायची आहे. हे बघा, ह्या प्रकारे चुनी देऊन घ्यायची आहे.
आता याच्यावर आपण दाबटीप पण देऊन घेतली. हे बघा, एकदम सरळ दिसतंय. तर अशा प्रकारे जर दोन्ही साईडने आपण हे बघा, ह्या दोन्ही साईडने आपण जर कट करून घेतलं तिरपं तर आपलं हे मागच्या साईडने ब्लाऊज उचकत नाही. आणि ह्याचबरोबर आपण जी ब्लाऊजची फिटिंग घेतो ती कमरे कमर घेर जो काही घेतो तो पण आपला फिटिंगमध्ये व्यवस्थित घेतला तर ब्लाऊज हे उचकत नाही. तर आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला ही ही पद्धत कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.